यंदा नवरात्रीची ही एक माळ जास्त आलेली असल्यामुळे बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की कन्यापूजन कधी करावे, कडकणी कधी बांधावी, देवीची ओटी कधी भरावी आणि पुरणाचे नैवेद्य कधी बनवावे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2025मध्ये नवरात्र ही 9 दिवसांची नसून 10 दिवसांची आहे आणि 11व्या दिवशी दसरा आलेला आहे. मग बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला आहे की चौथी माळ कधी आहे आणि पंचमी तिथी कधी आहे किंवा सप्तमी तिथी कधी आहे आणि देवीची ओटी कधी भरावी. तर बघा, या वर्षी 2025मध्ये तृतीया तिथी ही 2 दिवस आलेली आहे. तृतीया तिथी ही 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर, बुधवार आणि गुरुवार या 24 तारखेला आणि 25 तारखेला तृतीया तिथी आलेली असल्यामुळे या दिवशी या वर्षी नवरात्रीची एक माळ ही जास्तीची आलेली आहे. त्यामुळे आपल्याला 24 सप्टेंबरला आणि 25 सप्टेंबरला तृतीया तिथी साजरी करायची आहे. म्हणजेच आपल्याला तिसरी माळ, तिसऱ्या दिवशीच्या देवीची पूजा, तिसऱ्या दिवशी जी देवी असेल तिचा नैवेद्य आपल्याला ह्या दोन्ही दिवशी दाखवायचा आहे. त्यानंतर या वर्षी ललित पंचमी म्हणजेच पंचमी तिथी ही 26 सप्टेंबर शुक्रवार या दिवशी लागत आहे आणि ती 27 सप्टेंबर शनिवार या दिवशी संपत आहे. परंतु आपल्याला पंचमीच्या ज्या सरस्वती पूजनाच्या किंवा ललित पंचमीच्या काही सेवा करायच्या असतील तर ह्या आपल्याला शुक्रवारी 26 तारखेला करायच्या आहे. मग तुम्ही 26 तारखेला शुक्रवारी पंचमीच्या दिवशी देखील देवीची ओटी भरू शकतात. आता देवीची ओटी कधी भरावी? देवीची ओटी तुम्ही ह्या नवरात्रीतील या 9 दिवसांपैकी कोणत्याही दिवशी तुम्ही तुमच्या सवडीनुसार सोयीनुसार भरू शकतात. तसं पाहिलं तर देवीची ओटी पंचमी तिथी, अष्टमी तिथी, नवमी तिथी, सप्तमी तिथी या तिथींना भरली जाते. सप्तमी, अष्टमी, नवमी या 3 तिथींना तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. तुम्हाला जर का काही मासिक अडचण, काही इतर अडचणी असेल तर तुम्ही शुक्रवारी ललित पंचमीच्या दिवशी 26 तारखेला देवीची ओटी भरली तरी चालेल. त्यानंतर पुढचा प्रश्न म्हणजे कन्यापूजन कधी करावे? आता नवरात्रीत आपण कन्यापूजन हे दुर्गा अष्टमीला करत असतो. म्हणजेच अष्टमी तिथीला करत असतो. या वर्षी अष्टमी तिथी ही 30 सप्टेंबर मंगळवार या दिवशी आली आहे. नवरात्रीतील दुर्गा अष्टमी हा नवरात्रीचा प्राण मानला जातो आणि दुर्गाष्टमी ही 30 सप्टेंबरला आलेली आहे. ज्यांना कन्यापूजन करायचं असेल त्यांनी मंगळवारी 30 सप्टेंबरला कन्यापूजन करायचं आहे. आता कन्यापूजन काही ठिकाणी अष्टमी तिथीला केलं जातं, काही ठिकाणी नवमीला देखील केलं जातं आणि काही ठिकाणी सप्तमीला देखील केलं जातं. परंतु जास्त करून अष्टमी तिथीच्या दिवशी कन्यापूजन केलं जातं. ज्यांना अष्टमी तिथीला कन्यापूजन करणं शक्य नाही त्यांनी नवमी तिथीला कन्यापूजन केलं तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही अष्टमीच्या दिवशी देवीची ओटी भरली तरी चालेल. यानंतर पुरणाचे नैवेद्य कधी बनवावे? पहा, पुरणाचे नैवेद्य आपण ज्या दिवशी घट हलवतो, घटाला नैवेद्य करतो, त्या दिवशी आपण पुरणाचे नैवेद्य आणि पुरणाचे दिवे बनवत असतो. आता काही ठिकाणी नवमी तिथीला घट हलवले जातात, तर काही ठिकाणी दशमी तिथीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात. आता यंदा 2025मध्ये नवरात्र ही एक दिवस जास्तीची आलेली असल्यामुळे या वर्षी 9 दिवस न येता 10 दिवसांची नवरात्र आलेली आहे आणि 11व्या दिवशी दसरा आलेला आहे. जर का तुमच्याकडे दसऱ्याला घट हलवण्याची पद्धत असेल तर तुम्ही त्याच दिवशी नैवेद्य बनवून घटाला नैवेद्य दाखवून घट हलवायचे आहेत. तुमचा उपवास देखील या दिवशी तुम्हाला सोडायचा आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे नवमी तिथीला घट हलवले जातात त्यांनी दसऱ्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच 1 ऑक्टोबरला नवमी तिथीला तुम्ही पुरणाचा नैवेद्य बनवून देवीला नैवेद्य दाखवून घट हलवून तुम्ही उपवास हा सोडू शकतात. आता बऱ्याच जणांकडं अष्टमी तिथीला देखील घट हलवण्याची पद्धत असते. आता या वर्षी 9व्या दिवशी अष्टमी तिथी आलेली आहे. पहा, 9व्या दिवशी अष्टमी तिथी आलेली आहे. तुमच्याकडे तशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही घट हलवायचे आहे. ज्यांना नवमीला घट हलवायचे असतील त्यांनी 1 ऑक्टोबरला घट हलवायचे आहे आणि उपवास सोडायचा आहे. ज्यांना दशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे असतील त्यांनी 2 ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी घट हलवायचे आहे. आता या व्यतिरिक्त जर का काही प्रश्न तुमचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकतात. आता ज्यांचा उठता बसता उपवास आहे त्यांनी उपवास कधी धरायचा आणि कधी सोडायचा?
उठ्ठा बसता उपवास आपण ज्या दिवशी घट हलवतो त्याच्या आदल्या दिवशी धरत असतो. तुमच्याकडे जर का घट दसऱ्याच्या दिवशी हलवले जात असेल तर तुम्हाला उपवास 1 ऑक्टोबरला नवमीच्या दिवशी धरायचा आहे. दसऱ्याच्या दिवशी नैवेद्य दाखवून तुम्हाला उपवास सोडायचा आहे. ज्यांच्याकडे घट नवव्या माळीला हलवले जातात, नवव्या माळीला ज्यांच्याकडे उपवास सोडले जातात त्यांनी अष्टमीच्या दिवशी उपवास धरायचा आहे. म्हणजेच तुम्हाला दुर्गा अष्टमी 30 सप्टेंबर मंगळवार या दिवशी आहे. या दिवशी तुम्हाला उपवास धरायचा आहे आणि 1 ऑक्टोबर नवमी तिथी बुधवार या दिवशी तुम्हाला घट हलवून तुमचे उपवास सोडायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि तुमच्यासारखे इतरांना देखील या माहितीची गरज असेल तर त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.